विसर्जन महादेवताभ्यो नमो नमः. डोक्याला गंध लाव गणपतीच्या.
लावला.
श्रीखंड अक्षता लावायचे. अक्षता गृहाण परमेश्वर. पायावर अक्षता घाला. पाद्यं समर्पयामी. फुल घालायचं डोक्यावरती, पायावरती. मंगलमूर्ती मोरया.
तर मित्रांनो बघू शकता, हे सगळी तयारी चालू आहे आपली पाती सजवची, कारण आज संध्याकाळी आपला विसर्जन असतं गणपती बाप्पांचा. तर सगळी तयारी चालू आहे. तर आता ना आम्ही हेच तयारी केली आहे आमची पात सजवची. हे बघा, कांडाळी घेतली आहे काढून. तर आता ही कांडाळी लावची आहे यंदा आपल्या पाती का छत म्हणून, आणि ते का मग ते रिबणी लावची आहे. ते रिबणी आता आम्ही कापले, पण ते तिचा शूट नाही केला. तर आता आम्ही तुमका ना ते नंतर रिबणी लावताना दाखवतो. तर आता ह्या आमचं काम चालू आहे. आणि ते ती बघा समोर ना उभी आहे आपली पात, ते उभी आहे दर्यात, ते का नेऊन आता आपल्या सजवचं आहे. तर आता ना आम्ही चाललो घेऊन आहो. चला खाली जाऊया. तर आम्ही दर्यात जातो. तर हे बघा आपली हा होडी तयार, यांना जाऊया पटकन. अक्षयनी गेलो हा, चल ह्यांना जाऊया.
आपलीच घेऊन जा.
आपलीच नाही चला.
चार बाजू चार हात लावून पटकन.
वैभव यांच्यानी पण आणलेली ना, आपलीच ते. मी नाही यांच्यानी आणलेली.
आता मोठ्याने करा.
हे थांब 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 थांब, आईला हे पाय रुकतं, थांब इला.
दादा लहान झालो.
हे थांब, मी येतोय,
ए दादा लहान झालो.
ए गुंगरू माझे.
चल.
खाली बसून जा.
तर आपल्याला काही जास्त लांब जायचं नाही. ही बघा, ही आपली महादिरबा, त्या पातीतच जायचं. तर सगळेजण हे बघा पात सजवतात.
म्हणजे शिवम ह्या बाजूनच घ्या. चाललो कांडायाक वामी बघतो
हा आला नुसतं काय झाला तर झाला.
संध्याकाळचा.
शेंगटे गावला शेंगटे. जाऊन या पटकन.
तर आपण इलो आपल्या पातीत. हे बघा,
एवढा भारी डेकोरेशन कोण केलं? शिवम ताईना पण बांधा.
ना बरा वाटतं रे. हे काय नाही, आपलीच वाचा, आपलाच गणपती आहे.
पिंट्या चढ.
थांब थांब.
लजम माफी आहे.
असंच बांधूया.
तर आम्ही आता काम सुरू केलेलं आमचं. बाकीच्यांची झाली आहेत कामं, आमचीच आता रवली आहेत.
मार मार पुन्हा काट मार. वन
मारिया या जाऊ दे, जाताला बाहेर ना ते.
तर मित्रांनो, आपला झालेला आता सगळा डेकोरेशन करून, हे बघा. तर अशा प्रकारे आपण आता सजवली आपली पात. तर आता आम्ही चाललो घराकडे, कारण आता गणपती बाप्पांका विसर्जनासाठी नेवचा आणि पाऊस पण धरलो हा मजबूत हा. तर बघूया पाऊस येता की नाही तो. पाऊस नाही इलो तर बरा होईल, नाहीतर मग वांदे होतील सगळेच. चला, हे बघा, सगळे आता पाती बघा सजवून झालेले आहेत, तयार आहेत. काही पण झालेले आहेत, ते ते मागे पण पाती तयार आहेत. काही पण बघू शकता असे बघा, हे पण सगळे पाती तयार झालेले आहेत, सज्ज आहेत सगळे आता गणपती विसर्जनासाठी. तर आता आम्ही जातो गणपती बाप्पांका आणूसाठी. चला, तर आता आम्ही चाललो घराकडे. तर बघा, ते गणपती बाप्पा दिसता,
पात दाखव आता पिंट्याचा.
ते निघालो. गणपती बाप्पा कोणीतरी फाटकांचो होतो उतरवून ठेवलेलो गणपती बाप्पा. तर आपली पात बघूया, ही बघा. तर आपली पात बघा काय मस्त वाटतं. चला,
योग्याचं पाणी ना मार, मार. गणपतीचं पाटणा फोटो काढू. भारीच वाटतं रे. बाप्पाचा समोर ना काय वाटतं पाच.
जायला ना कसं तरी.
GanpatiBappa
मोरया
GanpatiBappa
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या.
सोडूनी गोकुळास बारे चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी गोकुळास बारे चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी लाळ काळजाशी जोड घुंगराशी, पावलात त्राण येऊ दे. सोडूनी गोकुळास बारी चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे. ही गवळण अडायाची नाही, ही गवळण अडायाची नाही. ही गवळण अडायाची नाही, ही गवळण अडायाची नाही, ही गवळण रडायाची नाही, ही गवळण रडायाची नाही. रोजच विस्तव हा रस्त्यावरती, रोजच विस्तव हा तुडवणी करीन मी आज फुलपरी, तुडवणी करीन मी आज फुलपरी. सोडूनी गोकुळास वार चालला सदारे, मथुरेचं दान पाहू दे. सोडूनी नाळ काळजाशी जोड घुंगराशी, पावलात त्राण येऊ दे. सोडूनी गोकुळास वार चालला सदारे, मथुरेचं दान पाहू दे. सोडूनी नाळ काळजाशी जोड घुंगराशी, पावलात त्राण येऊ दे. सोडूनी गोकुळास वार चालला सदारे, मथुरेचं दान पाहू दे. सोडूनी गोकुळास वार चालला सदारे, मथुरेचं दान पाहू दे.